शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण यावर्षी जर चण्याची किंवा हरभऱ्याची पेरणी करणार असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. सध्याच्या परिस्थितीचा जर विचार केला तर भरपूर ठिकाणी पाणी हा सुरू आहे आणि यावर्षी जमिनी तापल्या नाही आणि तापल्या नसल्यामुळे हरभरा हा मर रोगास काटक नसतो किंवा मर रोगास सहनशील नसतो. त्यामुळे हरभरा तीन वेळेस आपला मरतो. एक म्हणजेच कधी लागवड केल्यावर दहा ते पंधरा दिवसामध्ये, दुसरं म्हणजेच फुलधारणे अवस्थेमध्ये आणि तिसरं म्हणजेच घाट्या परिपक्व होण्याच्या अवस्थेमध्ये. आता तीन प्रकारे किंवा तीन अवस्थेमध्ये जर आपला हरभरा मरत असेल तर आपण नेमकी मर रोगास सहनशील असलेली जात कोणती निवडावी जेणेकरून आपल्याला उत्पादन जास्त मिळेल. कारण यावर्षी भरपूर ठिकाणी हरभऱ्याचे पेरे हे वाढणार, कारण सोयाबीन जास्त क्षेत्रामध्ये लागवड यासाठी झालेलं होतं की कपाशीमध्ये भाव नसल्यामुळे कपाशी शेतकऱ्यांना परवडत नव्हती आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी केली आणि सोयाबीनचे काय हाल झाले तर हे सगळीकडे तुम्हाला माहीतच आहे. एकरी एक पोतं, एकरी अर्धा पोतं, एकरी दोन पोते, तीन पोते, चार पोते, खूप झाली लिमिट तर पाच पोते, याच्यावर शेतकऱ्याला पिकलेलं नाही. काही ठिकाणी तर काढायला सुद्धा परवडलं नाही, अक्षरशः रोटावेटर सुद्धा शेतकऱ्यांनी हे मारलेलं आहे सोयाबीनमध्ये. आता सोयाबीनच्या क्षेत्रावर काही शेतकरी गहू घेतील, काही शेतकरी हरभरा घेतील. तर हरभऱ्याच्या जाती निवडताना नेमक्या कोणत्या निवडाव्या याच्याबद्दलची ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. तर मी तुम्हाला काही जाती सांगतो, त्या जाती मी पाहिलेल्या आहे, मी पाहिलेल्या असून शेतकऱ्याला उत्पादन सुद्धा चांगलं दिलेल्या ह्या जाती आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं ती म्हणजेच दप्तरी कंपनीचा एकवीस नंबर हरभरा, भरपूर नावाजलेला हरभरा आहे, उत्पादन सुद्धा चांगलं आहे, दाना बारीक असला सुद्धा याला दारा दाना याचा थोडा बारीक आहे, परंतु घाट्या जास्त लागत असल्यामुळे आपल्याला एकंदरीत उत्पादन खूप चांगलं याचं मिळत असतं. दुसरं म्हणजेच अंकुर कंपनीचा चिराग. जसं की मी तुम्हाला सांगितलं की ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मर जास्त होत असेल तर अशा शेतकऱ्यांनी अंकुर कंपनीचा चिराग या हरभऱ्याची लागवड करा. हर चिरागचं वैशिष्ट्य म्हणजेच मर रोगा सहनशील असलेला हा हरभरा आहे, तर तुम्ही चिरागची सुद्धा निवड ही करू शकता. पुरण जर तुम्हाला सुंदर बनवायचं असेल किंवा खायचं असेल तर तुम्ही चिराग वाणाची निवड करा, खूप जबरदस्त असं पुरण होतं. तिसरी जात ती म्हणजेच जॅकी ब्याण्णव अठरा. सगळ्या शेतकऱ्यांची अतिशय लोकप्रिय असलेली जात ती म्हणजे जॅकी ब्याण्णव अठरा. तुम्ही कोणत्याही कंपनीचे लावा, परंतु जॅकी ब्याण्णव अठराला उत्पादन खूप चांगलं भेटतं. दोन दाण्याच्या घाट्या याच्यामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला पाहायला मिळत असतं. त्यानंतर महाकाल आहे, हा महाकाल सुद्धा हरभरा खूप रिसर्च हरभरा आहे, हा सुद्धा एक खूप चांगला असा हरभरा आहे. त्यानंतर विजय आहे, त्यानंतर दिग्विजय आहे, हे सुद्धा एक चांगले वाण आहे, तुम्ही याची सुद्धा निवड ही करू शकता. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कोरडवाहूमध्ये जर हरभरा पेरायचा असेल, आता यावर्षी कोरडवाहू नाही आणि ओलीत नाही, सगळे शेतकरी समान आहेत, कारण पाणी पडताच पडत आहेत, जमिनी अजून पण तापलेल्या नाही. म्हणजेच काय की आपल्याला यावर्षी कोरडवाहू आणि ओलीत हा हरभरा ओळखूच येणार नाही.
समोर जर एखादी पाणी आला तर. परंतु जे शेतकरी समोर घाट्या अवस्थेमध्ये जर पाणी ओलणार असेल तर त्याला आपण ओलीत म्हणूया आणि पाणी ओलणार नसेल तर त्याला कोरडवाहू म्हणूया. तर कोरडवाहू जर हरभरा पेरणी करत असेल तर तुम्ही विजय या हरभऱ्याची निवड ही करू शकता. खूप चांगला असा हा उत्पादन देणारा हरभरा ठरणार आहे. त्यानंतर भरपूर ठिकाणी जर विचार केला तर आपल्याकडे काय होतं की डॉलर हरभऱ्याची सुद्धा पेरणी ही मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. आता डॉलर हरभऱ्याचा जर आपण विचार केला म्हणजेच काबोली, ज्याला आपण घोड्याचे चणे म्हणूया, मोठ्या मोठे जे भाजीमध्ये वापरतो, तर याचा एक दुष्परिणाम असा आहे की याचा जर उत्पादन किंवा लागवड जास्त क्षेत्रावर ही झाली तर बाजारपेठेमध्ये आवक वाढल्यामुळे याचा रेट आपल्याकडे घटू शकतो किंवा कमी होऊ शकतो. म्हणजे याचा तुमच्या भाषेत सांगायचं झाल्यास जितकी मागणी आहे त्याच्यापेक्षा जर पुरवठा जास्त झाला तर याचा रेट कमी होईल आणि मागणी जास्त असून पुरवठा कमी झाला तर रेट वाढेल. तर तुमच्या भागामधल्या परिस्थितीनुसार तुम्ही या काबोली किंवा जे आपण घोड्याचे म्हणतो किंवा टाबोली हरभरा, तर तुम्ही याची सुद्धा निवडी करू शकता. तर मी सांगितलेली जी माहिती होती ही हरभऱ्याचे चांगले उत्पादन देणाऱ्या वाणाबद्दल होती. याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त सुद्धा भरपूर कंपन्यांकडे वेगवेगळ्या जाती आहे, परंतु सांगायचं झाल्यास त्या जातीकडे तुम्ही न वळता मी सांगितलेल्या जाती जर तुम्ही निवड केल्या तर निश्चितच जास्त उत्पादन मिळण्यासाठी फायदा होईल. तर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. इतर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी त्या प्रश्नावर व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आता पाहू शकता सगळीकडे पाण्याचं वातावरण आहे, पाणी सांगितलेलं आहे अजून पण. आता बघूया समोर काय होते. तर तर दहा नोव्हेंबरपर्यंत शक्यतो हरभऱ्याची पेरणी करू नका, कारण वातावरण खूप बेकार आहे. हरभऱ्याची मर शंभर टक्के होणार. यासाठी बीज प्रक्रिया करा. बीज प्रक्रिया करत असताना.